Wasim Hussain Sayyad. मी इथं जाहीर करतो का इथं पंचायत समितीला मंथू नाना भोसले आणि जिल्हा परिषदला वैशाली उदयराज पवार यांना आम्ही जाहीर पाठिंबा देतो. हे मागच्या 5 वर्षापासून जे सरपंच आहे, आमच्या गावात त्यांनी बरेचसे कामं केलेले आहे. त्यांच्याकडून जनता फार खुश आहे आणि आम्ही पूर्ण कोशिश करू त्यांना निवडून आणायची. त्यांनी रस्त्याचे काम म्हणा, पाणी पिण्याची पाण्याची सुविधा, ड्रेनेज लाईन वगैरे फार काम केलेले आहे आणि पुढं फार ते करते. मी सगळ्यांना विनंती करतो की महाविकास आघाडीला मतदान करून विजय, प्रचंड मतांनी विजय करा.
विनंती प्रचंड मताने
इब्राहिम पठाण हे वैशालीताई पवार यांच्या पाठीशी फार उभा आहे आणि 100% याला निवडून देऊ आमचं हे आहे.
उभा
जिल्हा परिषद पंचायत समितीचे आमचे अधिकृत उमेदवार वैशालीताई उदयराज पवार, जिल्हा परिषद मेंबर, पंचायत समिती मेंबर मंथू नाना भोसले यांना पिंपरी राजा या गावातून मुस्लिम समाजातर्फे जाहीर पाठिंबा पूर्णपणे ताकदीनं हे दोन्ही सीट आम्ही इथून निवडून आणू. या सर्कलमधून यांचा दणदणीत विजय करू.
ताई, सरपंच असताना काय काय कामं केलं?
ताई मागच्या 5 वर्षापासून ह्या गावातले सरपंच आहे. त्यांनी समाजासाठी केलेले कार्य, रस्ते, ड्रेनेज लाईन, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, सिमेंट रोड, बरेचसे त्यांनी त्यांच्या याच्यातून कामं केलेली आहे. त्यांच्यावरती जनता खुश आहे आणि जनता त्यांच्या पूर्णपणे 100% त्यांच्या पाठीशी आहे. त्यांचा विजय 100% आहे.
आपलं नाव?
मी सय्यद रफिक हुसेन, पिंपरी राजा येथील रहिवासी.
हो.
हमारा सबका पूरा तहे दिल से पाठिंबा है. कांग्रेस, पूरे मोमेडियन समाज का हमारा सब पाठिंबा है इनको.
पूरे मोहम्मडन समाज राष्ट्रवादी काँग्रेस नॅशनल
राष्ट्रवादी कांग्रेस, कांग्रेस नेशनल पार्टी को हम सब इनके साथ हैं.
काँग्रेस.
चुन के भी लेंगे इंशाल्लाह, सब साथ है हम इनके. शेख जमील अब्दुल जब्बार.
उमेदवार नाव वैशाली उदयराज पवार.
हाँ, वैशाली ताई पवार, वैशाली ताई पवार के साथ हम.
अरे एक मिनिट थांबा, ते सगळं.